विशाल खानदेशचे नेते आणि माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश बाबा आमटे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. धुळ्यासह खानदेशच्या पाठीशी सरकार उभं असून कुणाल पाटलांना ताकद देण्याचं काम आम्ही करू, तसेच दाजी साहेबांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याचं काम देखील सरकार करेल, असं आश्वासन यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या भाषणाआधीच मुसळधार पावसाला सुरुवात झाल्याने महिला कक्षामध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं काही अंशी महिलांनी खुर्च्या रिकाम्या केल्याचं दिसून आलं. यावेळी श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या वतीनं पूरग्रस्तांना 51 लाख रुपयांचा निधी मुख्यमंत्र्यांकडे देण्यात आलाय. माजी मंत्री आणि विशाल खानदेश नेते रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त धुळ्यातील SSBPS कॉलेजच्या मैदानावर महाराष्ट्रातील ज्येष्ठ समाजसेवक प्रकाशबाबा आमटे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते समाजसेवा पुरस्कार देण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या कामाचं कौतुक करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. रोहिदास पाटील यांचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचं काम कुणाल पाटील यांनी करावं आणि त्यांना निधी देण्याचं काम आम्ही करू, असं आश्वासन फडणवीस यांनी कार्यक्रमाप्रसंगी दिलंय.
आलो आहोत ते या खानदेशचं एक लोकप्रिय आणि समर्पित नेतृत्व, लोकनेते दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्याही पावन स्मृतीला या ठिकाणी अभिवादन करतो. हे सर्वसमावेशक मानले जायचे, त्याच्यापैकी एक दाजीसाहेब होते आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं संपूर्ण जीवन आपण एका चित्रफितीच्या माध्यमातून पाहिलं. अण्णांपासून झालेली सुरुवात आणि तो वारसा अतिशय समर्थपणे चालवत की 2014ला माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आपलं सरकार आलं, त्यानंतर मात्र ही जी स्वप्न दाजी साहेबांनी बघितली होती, या स्वप्नांना पंख आम्ही दिले, त्याला वेग आम्ही दिला, त्याला निधी आपण उपलब्ध करून दिला. आपले या ठिकाणी खरं म्हणजे जयकुमार रावलजी असतील किंवा डॉक्टर सुभाष भामरेजी असतील, या सगळ्यांनी खूप मेहनत त्याच्या पाठीमागे केली. कुणाल बाबा देखील आमदार म्हणून त्याचा पाठपुरावा करायचे आणि मला असं वाटतं की आज ही सगळी स्वप्न निश्चितपणे पूर्ण होताना दिसत आहेत. आणि विशेषतः सुलवाडे जामफळ सारखा प्रकल्प की ज्या प्रकल्पाकरता डॉक्टर सुभाष भामरे, जयकुमार भाऊ, आम्ही सगळे या ठिकाणी प्रधानमंत्र्यांना भेटलो, आज त्या प्रकल्पाने या धुळे तालुक्याचा तर संपूर्ण कायापालट हा पुढच्या काळामध्ये होणार आहे. आणि म्हणून मला हे सांगताना आनंद वाटतो की जी स्वप्न दाजीसाहेबांनी बघितली, ज्या गोष्टींकरता दाजीसाहेबांनी संघर्ष केला, त्या गोष्टींना हातभार लावून पूर्ण करण्याकरता आज आम्ही प्रयत्न करू शकलो आणि त्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला टप्प्यात दिसत आहेत. मनमाड इंदोर रेल्वेचा विषय असेल, 18,000 कोटी रुपये मोदीजींनी त्याकरता दिले आहेत. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की हे 6 राष्ट्रीय महामार्ग, ही मनमाड इंदोर रेल्वे आणि आपला मोरडाणा, हे एक असं डेडली कॉम्बिनेशन कुणाल बाबा पुढच्या काळात आहे की तुम्ही चिंता करू नका. तुम्ही जे स्वप्न या ठिकाणी बघितलेलं आहे ते स्वप्न देखील आपण पूर्ण करू. मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे की दाजी साहेबांसारखाच स्वभाव आणि त्यांच्यासारखीच कार्यपद्धती ही कुणाल बाबांनी देखील या ठिकाणी स्वीकारली. आणि म्हणूनच आज त्यांनी राजकारणाच्या पलीकडे गोष्टींना वंदन करण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. आणि मला खरं म्हणजे त्यांच्यासोबत विधानसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यांचं नेतृत्व आणि त्यांचं व्यक्तित्व हे दोन्हीही मी जवळून बघू शकलो. आणि खऱ्या अर्थानं एकीकडे संपूर्ण व्यवस्थेची माहिती, चांगलं ज्ञान असताना देखील अतिशय विनम्र स्वभाव हे दाजी साहेबांचं वैशिष्ट्य होतं. सर्वांशी अतिशय विनयशीलतेने ते वागायचे आणि कितीही अटीतटीची परिस्थिती आली, विधानमंडळात किती संघर्षाची वेळ आली, तरीही शांतपणे त्या ठिकाणी तो मुद्दा हाताळण्याचं कसब हे त्यांच्याकडे होतं. आम्ही विरोधी पक्षात काम करायचो, त्यामुळे साहजिक सत्तारूढ पक्षावर तुटून पडण्याचं काम आम्ही करायचो, पण जेव्हा दाजींचा विषय असायचा त्यावेळी अशा सगळ्या प्रश्नांना शांतपणे उत्तर द्यायचं आणि समर्पक उत्तर द्यायचं. अनेक वेळा असं होतं की विरोधकांना उत्तर देण्याच्या ऐवजी कधी कधी मंत्री त्यांना अपमानित कसं करता येईल किंवा त्यांना खाली कसं दाखवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न देखील करताना आपल्याला पाहायला मिळतात. पण दाजी अशा प्रकारच्या मंत्र्यांपैकी होते की ते शांतपणे मुद्दा समजून आणि समोरच्याचंही समाधान होईल अशा प्रकारचं उत्तर द्यायचे. आणि म्हणूनच विधानसभेमध्ये त्यांचं जे कार्य होतं, त्यांची जी भाषणं होती, त्यांची उत्तर देण्याची शैली होती किंवा त्यांच्याकडे काम करून घेण्याकरता जर कोणी गेला तर त्यालाही जी वागणूक त्यांच्याकडनं मिळायची ती अतिशय सौजन्याची असायची. विकास करण्याकरता काय करता येईल याची संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये असते. ते एक दृष्टी असलेले राजकारणी आहे. केवळ राजकारणाकरता राजकारण करणारे कोणाला बाबा नाहीत, तर त्यांना विकासाची एक दृष्टी आहे. आणि म्हणूनच मला आनंद आहे की त्यांच्यासारखा एक नेता हा आता आमच्यासोबत मुख्यधारेमध्ये आलेला आहे. खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे बाबा दाजी साहेबांनी पाहिलेली जी स्वप्न आहे आता ती पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि तुम्हाला साथ देण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. आपण करू. मागच्या काळामध्ये इथनं थेट पाईपलाईननी धुळ्याकरता जे काही पाणी आपल्याला द्यायचं होतं त्याचंही काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि मला विश्वास आहे, आता कालच माननीय प्रधानमंत्री महोदयांना मी भेटलो. महाराष्ट्रामध्ये जी पूर परिस्थिती आहे, आम्हाला डिफेन्स कॉरिडॉर तयार करायचा आहे, रक्षा कॉरिडॉर तयार करायचा आहे, कारण डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग हे सर्वाधिक रोजगार देणारं अशा प्रकारचं क्षेत्र झालेलं आहे. आणि त्यांना 3 कॉरिडॉर मी मागितलेले आहेत. त्यातला एक कॉरिडॉर हा नाशिक आणि धुळे, हे मला सांगताना आनंद वाटतो की नाशिक आणि धुळ्याचा कॉरिडॉर हा मी त्या ठिकाणी रक्षा कॉरिडॉर म्हणून तयार करू इच्छितो, जेणेकरून आपल्या धुळ्यातल्या तरुणाईच्या हाताला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम मिळेल. मला एक गोष्ट अजून सांगायची आहे की अलीकडच्या काळामध्ये आपल्या नंदुरबारमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात भाई इन्व्हेस्टमेंट यायला लागली आहे. गेल्या 4 आणि मी गडचिरोलीत जातो, त्यामुळे गडचिरोलीचा सगळा भाग मी बघितलेला आहे. ज्या काळात तुम्ही गडचिरोलीला त्या ठिकाणी हेमलकसाला गेले, त्या काळामध्ये जायचा रस्ताही नव्हता, तिथे जाण्याची व्यवस्थाही नव्हती, सरकारी अधिकारी देखील तिथे जात नव्हते. आपल्या महसुली रेखांवरची गावं होती, पण वर्ष वर्ष त्या गावांमध्ये सरकारचा कोणता अधिकारी, अगदी छोट्यातला छोटा अधिकारी देखील, कर्मचारी देखील जायचा नाही. भगवान भरोसे अशा प्रकारची व्यवस्था ही त्या काळामध्ये होती. एकीकडे माओवाद्यांचं जाळं होतं, दुसरीकडे कुपोषित अशा प्रकारचा, विकासापासून कोसो दूर अशा प्रकारचा आमचा आदिवासी होता. आणि त्या ठिकाणी हा लोकबिरादरी प्रकल्प डॉक्टर प्रकाश आमटेंनी सुरू केला आणि आदरणीय मंदाकिनी ताईंनी त्यांना साथ दिली आणि त्यातला आज हा प्रकल्प तिथे उभा आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून आरोग्य असेल किंवा इतर प्रकारचे सगळे इंटरव्हेन्शन्स हे मोठ्या प्रमाणात केले जातात. शिक्षण, आरोग्य, शेती, जलसंधारण अशा विविध क्षेत्रांमध्ये प्रचंड प्रयोगशीलता करून आदिवासींच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन घडवण्याचं काम, त्यांच्यातला आत्माभिमान जागृत करण्याचं काम आणि त्यांना स्वाभिमानाने जगण्याकरता प्रेरणा देण्याचं काम हे डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी ताईंनी त्या ठिकाणी केलं. आणि आता त्यांच्यानंतर आमटे परिवारामध्ये तिसरी पिढी ही या सगळ्या प्रकल्पांना चालवते. त्यामुळे एक समर्पित जीवन असलेल्या इन्व्हेस्टमेंट एमओयू ची सिरीज जर आपण पाहिली तर या चारही सिरीजमध्ये नंदुरबारमध्ये आता इन्व्हेस्टमेंट आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात 15-20 हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आता नंदुरबारमध्ये येते आहे. त्यामुळे धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, तिकडे अहिल्यानगर असेल किंवा जळगाव असेल, जो उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, आता हा भाग शेती तर इथली महत्वाची आहेच, पण शेतीसोबत औद्योगिक महत्व देखील या भागाला येण्याकरता एक मोठा प्रयत्न आपण सुरू केला आहे आणि त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. आज एका गोष्टीचा अजून मला आनंद आहे की लोकनेते दाजी साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा पहिला जनसेवा पुरस्कार हा या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं परिवर्तनीय, ट्रान्सफॉर्मेशनल अशा प्रकारचं कार्य केलं आहे, त्या डॉक्टर प्रकाश आमटेंना या ठिकाणी आपण दिला. मगाशी कैलासजींनी उल्लेख केला की या ठिकाणी आदरणीय बाबा आमटेंनी ज्या प्रकारे कुष्ठरोग्यांची सेवा केली आणि त्यातनं आनंदवनचा प्रकल्प हा उभा राहिला आणि त्यातनं एक खूप मोठं काम हे केवळ कुष्ठरोग्यांकरता नाही तर आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता हे त्यातनं उभं राहिलं. बाबांनी भारत जोडो यात्रा केली आणि हे करत असताना कुणाल बाबांसारखा एक मजबूत नेता आता या ठिकाणी आमच्या सोबत आलाय, त्यामुळे त्यांना अधिक मजबूती देण्याचं काम हे सरकार म्हणून आम्ही निश्चितपणे करू, हा विश्वास मी माननीय आईसाहेबांना देखील देऊ इच्छितो. आपण या चांगल्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी निमंत्रित करून ज्या दाजीसाहेबांसोबत अनेक वर्ष काम करण्याची संधी मिळाली त्या दाजीसाहेबांच्या स्मृतींना उजाळा देण्याकरता आपण या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझं पहिलं.
नमस्कार करतो. आणि भेट आगळा वेगळा माणसाच्या जीवनाची ओळख झाली. अण्णासाहेबांचा वारसा त्यांनी पुढे नेला आणि त्यांचे चिरंजीव आता तो आता पुढे नेला. अधिक सक्षमपणे त्यांनी तो समाजकारणाचा वारसा पुढे न्यावा, राजकारण तर चालूच राहील, ही आशा व्यक्त करतो. आणि ज्या कामासाठी आम्हाला पुरस्कार दिला त्याचं थोडंसं माहिती सांगतो तुम्हाला. आधी उशीर झाला. कुष्ठरोग्यांसाठी सुरुवात करून तिथे समाजातले सगळे दिव्यांग एकत्र आणून त्यांच्यासाठी जे पुनर्वसनाचं केलं त्यांनी, ज्या कुष्ठरोग्यांना भीक मागण्याची पर्याय नव्हती त्यांच्याचा स्वाभिमान जागृत केला, अशा बाबांचे आम्ही दोघं सुपुत्र होतो, विकास आमटे आणि प्रकाश आमटे. त्या काळामध्ये अर्थात जीवनभर कर्तव्य होतं बाबांचं. कुष्ठरोग्यांबद्दल गैरसमज होते लोकांच्या मनामध्ये.
यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मध्य प्रदेशचे मंत्री कैलास विजयवर्गीय, ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश बाबा आमटे, पालकमंत्री जयकुमार रावल, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, अमरीश पटेल, आमदार अनुप अग्रवाल, काशीराम पावरा, मंजुळा गावित, राजेश पाडवी, सत्यजित तांबे, माजी खासदार रणजित निंबाळकर यांच्यासह उत्तर महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.